बालकामगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. शेखर जयवंत पाटणकर, वय बेचाळीस असे पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहे. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने त्यास एक दिवस पोलीस कोठडी दिली आहे. तक्रारदार हे बांधकाम साईटवर सळई बांधण्याचे कंत्राट घेतात. सात डिसेंबर रोजी तक्रारदाराने कंत्राट घेतलेल्या इचलकरंजी येथील बांधकामावर एक अल्पवयीन बालक नातेवाईकास भेटण्यासाठी गेला होता. तेव्हा झालेल्या अपघातात अल्पवयीन बालक आणि त्याचे नातेवाईक जखमी झाले. त्यांच्यावर सांगलीतील भारतीय हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. यावेळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पाटणकर याने बालकामगार अंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी पन्नास हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार केली. दहा डिसेंबर रोजी भारतीय हॉस्पिटलच्या मेन गेटसमोर पंचासमक्ष कार्यालयीन पडताळणी केली असता पाटणकर यांनी पंचवीस हजाराची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. म्हणून एकतीस डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता पाटणकर याच्यावर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून आज एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्यापूर्वी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास एक दिवस पोलीस कोठडी दिली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, किशोरकुमार खाडे, अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, धनंजय खाडे, ऋषिकेश वडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, सीमा माने, राधिका माने यांच्या पथकाने केली आहे.